गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. हे आता ॲक्च्युली काय तर ॲक्च्युली ना की जसं आई काम करत असते ना तसंच सेम मुलींनाही काम करायचं हौसच असतं. माहीत नाही की लहान मीही लहान होते ना त्यावेळेपासून पण किचन किचन किंवा आपल्याला ती एक वेगळीच आवड असते. मोठी झाल्यावर आपल्याला आता ना की किचन किचन नको वाटतं, पण लहानपणी खरंच आपल्यालाही आवडत असतं, आपलाही छोटासा किचन हवा असतो. सो तसंच श्रीषालाही काहीतरी वाटत असतं, त्यामुळे ती माझंही ॲप्रन घेत असते आणि असंच काहीतरी करत असते. सर प्रत्येक वेळेला मला ना की हे काढून परत मग मला यूज करावं लागतं. सो चला, आता हे बोलण्याच्या नादात ना की मी तुम्हाला एक सांगायचं विसरूनच गेले. तर आपल्याला आता बनवायचं आहे ना की एकदम आरोग्यदायी हेल्दी असं आपल्याला चहा बनवायचा आहे. आता रोज मी चहा आपण सगळेच म्हणत असतो आणि सगळ्यांना आत्तापर्यंत माहीत असेल की मी किती tea लवर वगैरे आहे, बट थोडंसं चहाचं प्रमाण मी कमी केलेलं आहे, जे काही आपण दुधातलं किंवा साखरेचं वगैरे घेतो. तर आरोग्यदायी चहा आज कसा बनवायचा आहे तर ते बघू. आता जास्त इन्ग्रेडियंट्स मी घेतलेलं नाही आहे, घेऊ शकतो आपण तिथे, बट खूप कमी साहित्यामध्ये मी हे बनवत आहे. आता इथे तुम्ही ना की कोणतंही ग्रीन tea यूज करू शकता. तर माझ्याकडे आता सध्या गिरनार ग्रीन tea आहे, सो मी तेच यूज करते. आता गिरनार ग्रीन tea खरंच खूप छान आहे, त्यामध्ये जरी काही ॲड नाही केलं तरी चालतं. जसं ग्रीन tea बनवतात तशा पद्धतीने जरी घेतलं, गरम पाणीमध्ये ते डिप केलं ना की गिरनार ग्रीन टीचं, तरीही ते खूप छान लागतं. छान म्हणण्यापेक्षा थोडंसं म्हणजे नॉर्मल ग्रीन tea जशी असते ना त्याच्यापेक्षा गिरनार ग्रीन tea घेतलं ना तरी खूप चालतं. बट मी ह्यामध्ये थोडंसं काहीतरी आता मिक्स करते, चला तर बघू. आणि हे आरोग्यदायी आहे, खूप छान लागतं. तुम्ही जे नॉर्मल चहा वगैरे आपण घेतो ना तर त्याची टेस्टच तुम्ही विसरून जाल. तर ही अशी ग्रीन tea आहे. आणि हे आम्ही ना ॲक्च्युली दुर्गा टेकडीला फिरायला गेलेलो होतो, सकाळी वॉकला गेलेलो होतो. तर तिथून बाहेर आल्यावरती ना की तो आरोग्यदायी चहा होता. म्हटलं की घरी असं बनवायचंच. ॲक्च्युली मला वाटतं की आपल्याला I think त्या चॅनलवरती माझं सोनाली जैन फूड लाईफमध्ये त्या चॅनलवरती असेल तो ब्लॉग. आणि त्याच्यानंतर मी असं ठरवलेलं होतं की घरी एकदा बनवेन, बट तेवढं साहित्य घेऊन करण्यापेक्षा मी म्हटलं की जेवढं कमी वेळेत करता येईल, जेवढं कमी इन्ग्रेडियंट्स आपल्या पोटात जातील. अद्रक होतं त्यामध्ये, तेही हेल्दी आहे, बट परत होतं त्यामध्ये हनी होतं, तर मी काहीच यूज केलेले नाही, फक्त सब्जा यूज केलेली आहे. सब्जा घेतलेला आहे. थोडा वेळ मी आधी एक पंधरा मिनटं मी त्याला भिजत घातलेलं होतं. सो त्याच्यानंतर ते चव सब्जातलं पाणी काढून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये मी लिंबू घातलेला आहे, लिंबाचा रस तुम्ही घालू शकता. आणि त्यामध्ये मी इथं थोडंसंच काळं मीठ घातलेलं आहे. आणि नंतर ना गिरनार tea होतं ना, तर ती गिरनार tea मी गरम पाण्यामध्ये टाकून ते गरम करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली ह्यामध्ये तुम्ही ते डिपसुद्धा करू शकता, बट मला गरम गरम प्यायला आवडतं, त्यात थंडी आहे म्हणून मी काय केलं की गिरनार tea गरम गरम ह्यामध्ये घातलेला आहे. आणि आता तुम्ही हे ग्रीन tea पिऊ शकता.
आणि जर वाटल्यास तुम्हाला जर अजून गोड हवे असेल तर तुम्ही ह्यामध्ये हनीसुद्धा घालू शकता. तर त्यामध्ये अजून दोन इन्ग्रेडियंट्स कमी आहेत. आता ह्यामध्ये पुदिना आणि अद्रक म्हणजे आलं, ह्या दोन गोष्टी कमी आहेत, तर तुम्ही तेही घालू शकता. अद्रक थोडंसं कुटून ह्यामध्ये घाला आणि नंतर ना पुदिनाची पानंही जर तुम्ही ह्यामध्ये टाकला ना तर एकदम हेल्दी मस्त असा आपला हा तयार होतो ग्रीन tea. हेल्दी आरोग्य आरोग्यदायी हेल्दी ग्रीन tea हा आपला तयार होतो. ग्रीन tea तुम्ही कोणतंही घेऊ शकता, असं नाही आहे की गिरणारच हवं म्हणून. गिरणार बेस्ट आहे. मला सगळ्यात जास्त ग्रीन tea आवडलं म्हणजे हा गिरणार आहे. त्यामध्ये काही ॲड न करता जरी तुम्ही गिरणार ग्रीन tea पिला ना तरी खूप छान आहे, मस्त आहे. बट मी ते आरोग्यदायी एकदा पिलेलं होतं, सेम ॲज it is मला त्याची टेस्ट हवी होती, म्हणून मी म्हटलं की चला हे आपण असं करून बघू, थोडक्या मोडक्यातच साहित्यामध्ये करून बघू म्हटलं. पुदिना आणि जिंजर घातला तरीही यामध्ये चालतं. ॲक्च्युली माझी एक घाण सवय आहे की कोणतंही काम करताना मला चहा पिल्याशिवाय ना की तेवढं तल्लप म्हणण्यापेक्षा ना की असं फ्रेशपणा वाटत नाही आहे. त्यामुळे मी चहा एकदा घेते आणि मग मी माझ्या कामाला लागते. आता हे श्रीषाचं ना की खरंच माझ्याकडनं एक चूक झाली असं वाटतं. तक्रार म्हणता येणार नाही आहे, आता आपली फॅमिली आहे तर बोलता बोलताच माझ्या मनामध्ये एक येऊन गेलं की नाही यार, मुलांना ना की जो काही आपण पसारा करतो ना तर ते उचलण्याचंही सवय आपण लावावं. ॲक्च्युली प्रेग्नन्सीच्या खूप प्रॉब्लेमनंतर ना श्रीषा जन्मली, सो खूप लाड झाले, गावाकडेही खूप लाड झाली, सगळ्यात लहान होते म्हणून. बट तिला आम्ही पसारा करणं शिकवलं खेळायला, पसारा आवरण्याचं आम्ही तिला शिकवलेलंच नाही आहे. ही आमचीच चूक आहे असं आम्ही ॲक्सेप्टही करतो. बट आता मोठी झाली की थोडं थोडं तिला आवरण्याचं स्ट्रिक्टली जरी सांगायला गेलं ना तरी ते आता लगेच तिला काही ते पटणार नाहीत गोष्टी, हळूहळू एक एक स्टेपनंच जावं लागेल. बट ही चूक झाली, मी ॲक्सेप्ट करते. खरंच असं चूक तुम्ही खरंच करू नका. जे काही मुलं पसारा काढतात हा जसा गेम आहे तसंच तो पसारा काढणं पण हा एक गेम आहे, हे खरंच शिकवावं. तर माझ्या कानाला खडा की इथून पुढं खरंच मी तुम्हाला सांगते की जसं आपण पसारा मुलांना करायला लावतो तसंच काढायलाही लावा. तर ॲक्च्युली ना की प्रत्येक वेळेला हे मला डबल कामच असतं, करते पसारा, खेळते आणि ॲज it is तसंच सोडून जाते. आणि हे खरंच वाईट सवय म्हणण्यापेक्षा ना ती एक सवय आपण खरंच चेंज करू शकतो. आता आपण करू शकतो तर it's okay, त्याला काहीच नाही आहे. बट बाहेर कुठेही गेलं तरी पण आपण मुलांना ती सवय परत म्हणजे जिथं आपण पसारा करतो, जिथून ज्या वस्तू आपण उचलतो तिथंच ते जाऊन परत ठेवणं, ते एक डिसिप्लिन असणंही खूप गरजेचं आहे. लहान आहे म्हणून आम्ही प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टी सोडून देत आलो, असू दे एकटीच आहे, लहान आहे असं आपण म्हणत असतो, बट नाही आहे. मला तरी वाटतं की ज्या त्या बाबतीत आपण थोडंसं स्ट्रिक्टही मुलांच्या बाबत राहावंच लागतं. तक्रार नाही आहे किंवा काही असं मला कंप्लेंट म्हणायचं नाही आहे, बट ज्या काही गोष्टी ज्या माझ्या चुका झाल्या किंवा जे काही गोष्टी गरजेचं आहे ते करणं खरंच खूप गरजेचं आहे. एका पॉईंट नंतर ना आम्हाला ह्या गोष्टी समजतात, बट ही चूक खरंच कोणी करू नये असं मलाही वाटतं. तर ऑलरेडी खूप पेरेंट्स असं आहेत की आपल्या मुलांनाही पसारा करणं काढणं हे शिकवत असतात. थोडंसं लाड आमचं जास्त झालं असंही वाटतं, बट it's okay, तिला मी हळूहळू शिकवेनच असं मला तरी वाटतं आणि मी हे शिकवणारच आहे. चल, हॉल तरी मी क्लीन करून घेतले, स्वच्छ करून घेतला. आता स्वच्छताचा मोही मला वाटतं की आठ दिवस आपला संपणार नाही आहे असं मला तरी वाटत असतं, कारण ती कलर्स वगैरे ही खूप करून सगळ्याच गोष्टी करून ठेवलेली होती, म्हणून म्हटलं की मला ते एकदम स्वच्छ करावंही लागणार आहे. आणि घराचं जसं आपण फर्निचर करतो तर मेंटेन ठेवणं तितकंच गरजेचं आहे, बट लहान मुलांच्यामध्ये मेंटेन थोडंसं मागं पुढं होतच असतो, तेही आपल्याला करायचंच आहे. आता कलर्स वगैरे ही ती खाली टाकलेली होती, पेंटिंग करत होते, सो थोडंसं कलर्स किंवा कागदाचे तुकडे वगैरे पडलेले होते आणि तेच आपल्याला फरशीला चिटकूनही राहिलेले होते. मग म्हटलं की ते थोडंसं मी पुसून घेतले आणि मग नंतर ना झाडू मारून घेत आहे. आता ह्यामध्ये ना जिथं डाग पडलेला होता ना की थोडंसं तिथे मी व्हिनेगर आणि पाणी वगैरे मिक्स करून थोडंसं मी त्याला स्प्रे करेन, म्हणजे परत ते पुसताना ना की इझी होऊन जाईल आपल्याला. तर थोडेसे फरशीवरती पण थोडेसे डाग आहेत, तर तेही आपल्याला क्लीन करायचंच आहे. पहिल्यांदा आपण वरती जे काही आपण फर्निचर केलेलं आहे तर ते पहिल्यांदा जे वुडनमध्ये आहे तर ते पुसून घेऊ. आणि हा इथे टी व्ही ॲक्च्युली अजून लावायचा आहे, तो एक आपला काम पेंडिंग आहे. आतल्या बेडरूममधलं टी व्ही इथे बाहेर आणून श्रीषाला लावून देते, कारण आतलं थोडंसं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना की श्रीषा प्रत्येक वेळेला रेंज गेलं की चालू असतं. सो जास्त काही नाही आहे, बट थोड्याच वेळा प्रत्येक ज्या वेळेला बघत असते ना तर म्हणून इथं ठेवलेलं आहे. आणि बघू आता नवीन टी व्ही आपल्याला घ्यायचंच आहे, कोणतं घेऊ तर तेही तुम्हाला समजेलच. तर ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा मला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी एक लाईक तर बनतेच. चला तर मग अशा पद्धतीनं तर आपण आता इथे एंड करू आणि नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं आपले फ्लोर्स वगैरे क्लीन करता, अजून काही ॲड वगैरे करता तर नक्की मला सांगा, तर मी तेही ट्राय करेन. थोडंसं एक्सपेरिमेंट करायचं बघते मी, कारण फर्निचरमुळे डाग पडलेले आहेत फरशीवरती, तर ते जाण्यासाठी काहीतरी मी शोधत आहे. बघू आपण ट्राय करू, एक्सपेरिमेंट करत राहू. नक्की मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी सांगेनच आणि तुमच्याकडे काही आयडियाज वगैरे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत चला भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. And lots of love from नाईकांची सोनाली. आणि नंतर नवीन ब्लॉग नवीन व्हिडिओजमध्ये नक्कीच भेटू. Bye bye, take care.